Kalyan Dombivli मनपा भरती, खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे. 490 जागांसाठी भरती होती. तर नेमके याच्यात किती अर्ज आलेले आहेत, लिपिक पदासाठी किती अर्ज आलेले आहेत आणि तुमची कॉम्पिटिशन किती असणार आहे, या सर्व गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी गणेश मानकर, ignite academy च्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे मी स्वागत करतो. बघा, सरळ सेवे भरतीची आपण एक ऑनलाईन जी बॅच आहे तर ती लॉन्च केलेली आणि जी लाईव्ह स्वरूपाची असणार आहे, जी तुमच्या आगामी तलाठी, मनपा, नगर परिषद, वन विभाग या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त अशी बॅच असणार आहे. या बॅचला जॉईन करण्यासाठी आजच ignite academy चं ऍप्लिकेशन डाउनलोड करा. महाराष्ट्रातील सर्वोत्तम फॅकल्टी तुम्हाला या बॅचमध्ये जे आहे तर ते शिकवणार आहे. या बॅचची फीज 1999 आहे, प्लस GST पण आहे. याच्यामध्ये तुम्हाला 10% एक्स्ट्रा ऑफ मिळू शकतं. जर एक सिक्रेट कोड यूज केला, तो म्हणजे GM10 code use कराल तर 10% फ्लॅट तुम्हाला ऑफ मिळून जाणार आहे. बघा, एकूण नेमके किती अर्ज आलेले आहेत. बघा, नुकताच RTI टाकलेला होता. कल्याण डोंबिवली महापालिका आस्थापनेमधील सरळ सेवा भरती अंतर्गत गट क, गट ड यासाठी एकूण किती अर्ज प्राप्त झाले? जवळपास बघा 490 जागा होत्या, तर याच्यासाठी अर्ज किती आलेले आहेत बघा. त्यांनी सांगितलं होतं की 15 जुलै 2025 ही त्यांची शेवटची तारीख आहे आणि या तारखेपर्यंत त्यांच्याजवळ अर्ज आलेले आहेत 59,418 अर्ज एवढे आलेले आहेत. म्हणजे तुम्ही जवळपास 60,000 अर्ज जे आहेत तर त्याच्यासाठी आपल्याला बघायला मिळतात. पुढचं, लिपिक पदासाठी नेमके किती अर्ज आलेले होते बघा. लिपिक पदाच्या जर जागा पाहिल्या तर त्या जवळपास 116 जागा होत्या. 116 लिपिक टंकलेखकच्या जागा होत्या आणि या 16 जागांसाठी अर्ज किती आलेले होते बघा, 32,867. म्हणजे तुम्ही जर या 60,000 जे अर्ज आपण आले तर निम्मे अर्ज फक्त लिपिकसाठी आलेले आहेत आणि बाकीचे जेवढे काही संवर्ग होते तर त्याच्यासाठी अर्ज कमी आलेले आहेत. त्यांची माहिती अद्यापही आपल्याला प्राप्त झालेली नाही. त्यांची देखील माहिती यांनी वेबसाईटवर प्रकाशित केली तर खूप चांगलं होईल. म्हणजे या गोष्टी ना, जी एक्झाम कंडक्टिंग अथॉरिटी असते ना, समजा कल्याण डोंबिवली असेल, कुठली मनपा असेल, त्यांनीच फॉर्म झाल्यानंतर समजा आता 15 जुलै झालेली, बऱ्यापैकी वेळ झालेला आहे, त्यांनीच त्यांचे वेबसाईटवर एक परिपत्रक टाकायला पाहिजे की एवढे अर्ज आलेले आहेत आणि एवढ्या जागा होत्या, तर ते खूप चांगलं होतं. आपली आता स्पर्धा किती आहे बघा, ते आता आपल्याला बघावं लागणार आहे. सर्व पदे जर पाहिली तर त्याच्यासाठी 490 पद होती, त्याच्यासाठी आलेले 59,000 अर्ज. म्हणजे प्रत्येक जागेसाठी किती अर्ज आलेले आहेत, 121 लोकांचं कॉम्पिटिशन असणार आहे एका जागेसाठी. आणि हेच कॉम्पिटिशन लिपिक पदासाठी सर्वाधिक आहे, म्हणजे 116 जागा आहेत आणि 32,000 अर्ज आलेले आहेत, म्हणजे 283 अर्ज हे प्रत्येक जागेसाठी असणार आहे. म्हणजे एका जागेसाठी तुम्हाला 283 उमेदवारांसोबत हे कॉम्पिटिशन करायचं आहे. ही कॉम्पिटिशन आपल्याला कळते, म्हणजेच काय लिपिक पदासाठी जबरदस्त कॉम्पिटिशन असणार आहे. पुढचं याचा महत्वाचा जो पॉइंट आहे तो म्हणजे एक्झाम पॅटर्न. यांनी काय केलेलं आहे, त्यांच्या याच्यामध्ये असा एक्झाम पॅटर्न दिलेला नाही की मराठीचे 25 प्रश्न विचारू, इंग्रजीचे 25 प्रश्न.
तो मात्र यांनी इथं आलेला नाही. तर हे आपल्याला इथं लक्षात ठेवायचे. सुरुवातीच्या कालखंडात तर मराठी इंग्रजी हा विषय टाकलेला नव्हता, तर तो नंतर त्यांनी टाकलेला आहे. तर त्यांना विनंती असेल की तुम्ही लवकरच याचा एक्झाम पॅटर्न जो आहे तर तो लवकरात लवकर कळवावा. तुम्ही आपले इतरही व्हिडिओ बघा. बघा, राज्य उत्पादन शुल्काचा नवीन आकृतीबंध मंजूर झालेला आहे, ज्याच्यात 1223 पदं जी असतील तर त्यांची लवकरच जाहिरात येणार आहे. मग त्याच्यासाठी पात्रता काय आणि कोणत्या पदांसाठी येणार आहे हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. जिल्हा न्यायालयामध्ये देखील 5223 नवीन पद निर्मिती झालेली आहे, त्यांची जाहिरात येणार आहे, त्याची पात्रता काय हा व्हिडिओ बघा. STA ची जाहिरात ऑलरेडी आलेली आहे, त्याची पात्रता वगैरे या सगळ्या गोष्टी तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून जे आहे तर त्या बघू शकतात. त्यासोबतच आपली सरळ सेवेची जी बॅच आहे तर त्याला तुम्ही नक्की जॉईन करा, ज्यात तुमचे मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी हे सर्व विषय जे आहेत तर ते कव्हर होतील. याच्यासाठी फक्त ignite academy चं ऍप्लिकेशन डाउनलोड करायचंय. ignite academy चे दर्जेदार कोर्सेस आता विविध स्ट्रीम मध्ये आपण उपलब्ध केलेले आहेत. आता एक नवीन पण आपण जे आहे तर ते उपक्रम सुरू केलेले आहे, जसं की बँकिंग जे असेल, दरवर्षी बँकिंगची परीक्षा होत असते, तर इग्नाइट बँकिंग हा आपला प्लॅटफॉर्म सुरू झालेला आहे. हे सर्व कोर्सेस ignite academy च्या प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहेत. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.